गुजरातच्या अहमदाबादमध्ये काल विमानाचा अपघात झाला, ज्याच्यामध्ये साधारणतः आत्तापर्यंत आलेल्या आकड्यानुसार 265 जणांचा जो आहे तो मृत्यू झाला. मात्र अशा पद्धतीची विमान दुर्घटना होऊ शकते, मोठी हानी होऊ शकते, हा अंदाज साधारणतः 1 वर्षापूर्वीच प्रसिद्ध ज्योतिषाचार्य सिद्धेश्वर मारटकर गुरुजी यांनी ज्योतिष ज्ञान या त्यांच्या दिवाळी अंकामधून दिला होता. तसं त्यांनी सतर्क देखील केलेलं होतं आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः सिद्धेश्वर मारटकर गुरुजी आहेत. तुमचं स्वागत आहे टॉप न्यूज मराठीमध्ये. आणि ज्योतिष ज्ञान या दिवाळी अंकामधून तुम्ही जो अंदाज दिला होता तो काल खरा ठरल्याचा पाहायला मिळाला. आपल्या 265 जणांना जे आहे ते विमान अपघातामध्ये आपला जीव गमवावा लागला आणि मोठी हानी जी आपण म्हटलं होतं, तसं विजय रुपाणी यांचं सुद्धा याच्यामध्ये निधन झालं.
याला महत्त्वाचं जे कारण आहे, आपण ह्या शाखेला आपण मेदिनीय म्हणजे पृथ्वीची शाखा असं म्हणतो. तर याच्यामध्ये सामाजिक आणि सामूहिक दुर्घटनेचा विचार आपण इथं बघितला जातो. तर ह्या महिन्याच्या 11 जूनची जी पौर्णिमा झाली त्या पत्रिकेमध्ये कन्या लग्न आणि 12व्या स्थानात मंगळ आणि त्याचा शनीशी होणारा षडाष्टक योग हा अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचा ॲस्पेक्ट इथं आपल्याला अनुभवाला आला आहे. याचा आपण त्या ठिकाणी परिणाम ह्या मासिक अंकातून, दिवाळी अंकातून दिला होता. तर त्याच्यामध्ये शनिमंगळ हा युद्धासाठी जसा पोषक आहे, तसंच ज्या राशीमधून झाला त्या राशी खूप महत्त्वाच्या आहेत. मीन राशी विमानाच्या दृष्टीने आकाशातली रास आहे, तर तिथं काहीतरी दुर्घटना होणं हे आपण याचं लॉजिक लावलं होतं. दुसरी गोष्ट, सिंह राशीमध्ये मंगळ हा सिंहरास म्हणजे काय, राजकीय व्यक्ती, ती 12व्या स्थानात मंगळ असल्यामुळे आपण म्हणलं की एखाद्या राजकीय व्यक्तीचा मृत्यू ह्या काळामध्ये होण्याची शक्यता आहे. तर हा जो अंदाज आपण बांधला होता तो आपल्याला काल त्या ठिकाणी दुर्दैवाने तो बरोबर आला, याचा उल्लेख आपण मागच्या दिवाळी अंकातून केला होता. इव्हन मागच्या एप्रिल महिन्यातसुद्धा आपण ह्या ॲस्पेक्टमुळं पुढचा एक 1.5-2 महिन्याचा काळ हा जसं आपण सर्जिकल स्ट्राईक आहे किंवा अतिरेकी हल्ला आहे किंवा मोठ्या पावसामुळं होणारे नुकसान आहे, याचा परिणाम आपण मे जून महिन्यामध्ये वर्तविला होता आणि तो जसे तसा आपल्याला इथं अनुभवास येत आहे.
सर, विजय रुपाणींच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं की 1206 हा जो अंक होता तो त्यांच्यासाठी लकी अंक मानला जात होता. मात्र काल तोच अंक कुठेतरी अशुभ त्यांच्यासाठी ठरला, अशी चर्चा जी आहे ती सुरू झाली. नेमकं काय वाटतं?
नाही, काय होतं त्या ठिकाणी प्रत्येक विमानातल्या प्रत्येक व्यक्तीचा त्यावेळची परिस्थिती मृत्यूची असते असं नाही आहे. अशा केसमध्ये काय होतं की एकूण संख्येच्या जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये काही दुर्घटनेचे योग असतील किंवा विशेष करून पायलटच्या पत्रिका जर असेल तर त्याच्याबरोबर ह्या सगळ्या दुर्घटनेमध्ये सगळे बळी पडतात. त्यामुळं कुठल्या एका व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये मृत्यूयोग असतो म्हणून असं होतं असं नाही, तर जो नेतृत्व करतो त्याची पत्रिका जर खराब असेल आणि मग ती काळ, वेळ आणि ठिकाण ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता हे जे दुर्घटना झाली कन्या लग्नाच्या पौर्णिमेच्या पत्रिकेवर झाली. आता कन्या राशीचा प्रभाव हा पुणे, नागपूर तसेच अहमदाबाद अशा 3 शहरावरती प्रामुख्याने बघायला मिळतो. तसंच दक्षिणेकडचा काही प्रदेश हा सुद्धा ह्या राशीच्या आधिपत्याखाली येतो. आता इथं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या दुर्घटना दिसतील.
पण आपण आता जसं म्हणलं की 12 स्थानातला मंगळ हा आकाशातली दुर्घटना ही या ठिकाणी त्यांनी ते दाखवलं आणि सिंहरास म्हणून त्या ठिकाणी राजकीय व्यक्ती त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होता.
हा अंदाज नेमका कसा वर्तवला होता किंवा याबाबत काय सांगता येईल?
नाही, तुम्हाला मी आता सांगितलं जसं आपण काय करतो, दिवाळी अंकामध्ये एकूण 12 महिन्याच्या अमांत आणि पौर्णिमांत पत्रिका मांडतो आणि त्या पत्रिकेमध्ये त्या त्या महिन्याला जे ग्रहयोग होतात, पौर्णिमा कुठल्या स्थानात होती, अमावस्या कुठल्या स्थानात होती आणि मग त्यावेळेला असे काही कुयोग होत असतील, जसं की आता हा मंगळ नुसता शनीशी योग करतो असं नाही, हा मंगळ प्लुटोशी पण षडाष्टक योग करतो. आता जी परिस्थिती कशी आहे की मंगळ सिंह राशीमध्ये, प्लुटो मकर राशीमध्ये आणि शनी मीन राशीमध्ये, हा जो त्या ठिकाणी 3 ग्रहांचा जो अशुभयोग झाला आहे हा त्याला मृत्यू षडाष्टक म्हणतो. त्या याचा संबंध मृत्यूशीच असते याला. आणि प्लुटो ज्याला इन्व्हॉल्व होतो त्यावेळेला मग सामूहिक दुर्घटना, म्हणजे मोठ्या संख्येने होणारे मृत्यू, ह्या गोष्टी आपण त्याचं लॉजिक इथं लावलं होतं आणि त्याप्रमाणे ती गोष्ट अनुभवास आलेली आहे.
निश्चितच हे होते प्रसिद्ध ज्योतिषाचार्य सिद्धेश्वर मारटकर गुरुजी, ज्यांनी ज्योतिषज्ञानमधून अशा प्रकारच्या दुर्घटनेचा अंदाज जो आहे तो त्यांच्या ज्योतिषज्ञान या दिवाळी अंकामधून व्यक्त केला होता. दुर्दैवाने तो काल अहमदाबादमध्ये खरा ठरल्याचं पाहायला मिळालं आणि आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार 265 जणांना जे आहे ते या अपघातामध्ये आपला जीव जो आहे तो गमवावा लागला आहे. राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.